की नरेंद्र मोदी हे अ, अवतार आहेत, देवाचे अवतार आहेत आणि देशाचा शंभरावा आपण जेव्हा स्वातंत्र्य दिन सा- अ, साजरा करू तोपर्यंत ते पंतप्रधान असावेत, अशा पद्धतीने एक स्टेटमेंट केलं.
हा,
याच्याकडे आपण कसं?
नाही, असा की पंच्याहत्तर वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सरकारात तो दिवस महत्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री पंच्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करतात, याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. हे करण्याच्या सुरुवात मी केली. मी त्यांना पत्र लिहिलं, ट्विट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मध्ये ठेवायचे नसते. आम्ही सर्वजण आणि म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव साहेबांच्या संस्कारात वाढलेले लोक आणि त्यामुळे साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक संयम आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि ते असते. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी ते त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा पंच्याहत्तरावा वाढदिवस जो होता, त्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते. त्यांनी असं नाही केलं तर आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत. देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपेक्षा.
पंच्याहत्तर वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं अशा पद्धतीचे एक सूर आर एस एस मधून उमटला.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही.
पंतप्रधान
माझा पंच्याऐंशी झाले, दहा वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेची सगळी जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेचा आहे असं म्हणता येईल आपल्याला?
माहित पण वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामुळे संबंध पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः फेरफार चालू होतं ते कधी फायदा नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
भाजपमध्ये मोदी युग सुरू होण्यापूर्वी, भारतीय जनता पक्षामध्ये मोदींचं युग सुरू होण्यापूर्वी त्यावेळेचे जे सगळे ज्येष्ठ होते, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यांना पंच्याहत्तर वर्षानंतर थांबायला सांगितलं. तर मोदींनी आता थांबायला पाहिजे काय?
असं आहे, मी म्हणतात ते मी वाचलं होतं, त्याच्यावर आता काही लोकांनी खुलासा केला. तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही अशी चर्चाच केली. ठीक आहे, कशाला आपण त्याच्याबद्दल नाही म्हणतात. आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, ते आम्ही वाचलं, पण ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद आहे.
एकीकडे सरकार विकास कामासाठी निधी नसल्याचं सांगते आणि दुसरीकडे जाहिरातीवर कोट्यावधी रुपये खर्च करते.
फक्त जाहिराती बघितल्या तर बहुतेक खाजगी दिसते, त्याच्यात सरकारी जाहिरात फक्त एका दिवशी दिसली.
गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहिरात होती तेव्हा बावून सगळ्या पेपरला त्याच्यावर कुठलाही उल्लेख नव्हता. कुणाचाही सरकारी जाहिरात होती की खाजगी होती कळत नाही.
देवा देवा.
देवाभाव बघितलं मी ते छत्रपतींचं दर्शन घेताना
एकीकडे राज
असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणाच्या भावना, आदर हा आपण सगळे व्यक्त करतो. देवाभाऊ म्हणून जे काही दिलं प्रसिद्धीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपतींच्या बद्दलची आपल्या मनाची भावना ही व्यक्त केली. मी वेगळा विचार करतो, छत्रपतींचे आशीर्वाद त्यांना हवे, तो मानण्याचा अधिकार आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, शेतकरी संकटात आहे. अनेक ठिकाणी जमीन वाहून गेल्या, सोयाबीनच्या काही पिकं ही उद्ध्वस्त झाली. अशा वेळेला शिवछत्रपतींनी त्यांच्याकडे राज्य होतं तेव्हा काय केलं?
त्या काळात दुष्काळ पडला आणि दुष्काळाच्या नंतर पाऊस आला, पण शेती करायला शेतकऱ्यांच्याकडे साधनं नव्हती. नांगरट करायची होती, त्या नांगराला फाळ नव्हता. शिवाजी महाराजांनी आपल्या जे काय असेल संपत्ती त्यातनं सोनं बाहेर काढलं, सोन्याचा फाळ केला आणि संदेश हा दिला की शेतकऱ्याची जमीन नांगराची शिवाय राहता कामा नये. त्या नांगरटीला फाळ नसेल तर सोन्याचा सुद्धा फाळ आम्ही या ठिकाणी बसू. तात्पर्य हे आहे की या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शिवाजी महाराजांचा काय होता हा त्यातनं स्पष्ट होतोय. पण दुसऱ्या बाजूने आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान हे दिसतंय. बघूया आता पंचनामे कधी करतात, प्रत्यक्ष मदत कधी पोहोचते, या सगळ्याकडे आशेने शेतकरी पाहतोय आणि त्यामुळे देवांनी या सगळ्याकडे अधिक लक्ष द्यावं.